शिरसाड या गावात एका पानटपरीत चोरी करताना पाच जणांचे टोळके नागरिकांना दिसले. तेव्हा नागरिकांनी टपरीकडे धाव घेताच पाच जणांपैकी चार जण तेथून फरार झाले, तर एक 19 वर्षीय तरुणाला जमावाने पकडून टपरीतच कोंडले आणि पोलिसांना माहिती दिली. ही घटना रविवार दिनांक 24 march रोजी पहाटे 5 वाजून 50 मिनिटाला उघडकीस आली. तेव्हा yawal पोलिसांनी 19 वर्षीय तरुणाला ताब्यात घेतले आहे व त्याच्याकडून 32 हजाराचा मुद्देमाल हस्तगत करीत yawal police ठाण्यात दिनांक 24 march रविवार रोजी दुपारी 2 वाजून 32 मिनिटाला पाच जणांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर इतर चार फरार संशयितांचा शोध police घेत आहे. शिरसाड या गावात रविवारी पहाटे 5 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास पाच जण उमेश एकनाथ धनगर यांच्या पानटपरीमध्ये चोरी करत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. तेव्हा नागरिकांनी आरडाओरड करून टपरीकडे धाव घेतली असता त्या पाच जणांपैकी चार जण तेथून फरार झाले. तर फैजान उर्फ दानिश खान आरिफ खान, वय 19, राहणार तांबापुरा जळगाव याला नागरिकांनी त्याच ठिकाणी पकडले आणि पानटपरीमध्ये कोंडून टाकले आणि तातडीने yawal पोलिसांना माहिती दिली. तेव्हा yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, सिकंदर तळवी, मुजफ्फर खान, सुशील घुगे हे पथकासह गावात दाखल झाले आणि त्यांनी फैजान उर्फ दानिश खान आरिफ खान याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक चाकू, त्याचप्रमाणे टपरी फोडण्यासाठीचे एक हत्यार आणि मोटरसायकल क्रमांक MH 19 BC 2279 आणि एक मोबाईल असा 32 हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या तरुणाने व त्याच्या साथीदारांनी या पानटपरीसह sakali गावातील जितेंद्र गोकुळ नेवे उर्फ छोटूबाबा यांच्या घरात देखील चोरी केल्याचे समोर आले आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात उमेश धनगर यांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, हवालदार सिकंदर तळवी करीत आहे. तर या चोरीच्या घटनेत सहभागी इतर चार संशयित जे फरार झाले आहे त्यांचा शोध देखील आता police घेत आहेत.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3, 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T पॉईंटजवळ, yawal. धन्यवाद.